मतदार याद्या दुरुस्त करा अन्यथा रस्त्यावर उतरू, जयंत पाटील यांचा इशारा. मतदार यादींमधील घोळ, मतचोरीविरोधात आज मुंबईत सत्याचा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेतकरी कामगार पक्षासह शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व इतर संघटनांनी सहभाग घेतला होता. दुपारी 1 वाजता फॅशन स्ट्रीटवरून हा मोर्चा सुरू झाला असून मेट्रो सिनेमाच्या समोरून महापालिकेच्या प्रवेशद्वारावर थांबला. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना शेकाप सरचिटणीस जयंत पाटील म्हणाले की, निवडणुकीत पहिला पाया मतदार याद्या आहेत. तो पाया नष्ट करण्याचे काम राज्यकर्ते करत आहेत. दबाव आणून निवडणूक आयोगाला हाताशी धरून काम केले जात आहे. त्याच्या विरोधात हा विराट मोर्चा आहे. दुबार मतदार याद्या दुरुस्त केल्या नाही तर रस्त्यावर उतरून लढा देऊ. त्याचबरोबर यावेळी भाषण करताना राष्ट्रवादीचे खासदार शरद पवार म्हणाले की, हा मोर्चा संयुक्त चळवळीतील मोर्चांची आठवण करून देणारा आहे. दुबार मतदार याद्या दुरुस्त होऊन निवडणुका पारदर्शक व्हाव्यात ही भूमिका आहे. त्यासाठीच आज सर्वजण एकवटले आहेत. वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या विचारांचे असले तरी देशातील संसदीय लोकशाही टिकवण्यासाठी आज सर्वजण एक झाले आहेत. बोगस मतदार याद्यांवरून ठाकरे बंधूंनी सत्ताधाऱ्यांवर आणि निवडणूक आयोगावर जोरदार हल्ला चढवला. उद्धव ठाकरे म्हणाले की, मतदार याद्यांमधील गोंधळ हा लोकशाहीसाठी धोकादायक आहे. मत चोरणाऱ्यांना ठिणगी वाटते, पण हा वणवा ठरणार आहे. सर्वांनी मतदार याद्या तपासा आणि मत चोर दिसल्यास फटकवा. ते पुढे म्हणाले की, निवडणूक आयोग लाचार झाला असून सर्व पुरावे घेऊन न्यायालयात जाणार आहोत, अन्यथा जनतेचे न्यायालयच निर्णय देईल. राज ठाकरे यांनी देखील निवडणूक आयोगावर घणघणीत टीका केली. दुबार मतदार याद्या असताना निवडणुकीची घाई का केली जाते? हे रांगेत उभे राहणाऱ्या मतदारांचा अपमान आहे, असे ते म्हणाले. तसेच कल्याण, भिवंडी, मुरबाड येथील हजारो मतदारांनी अन्य मतदारसंघामध्ये नावे दाखल केली आहेत. नागरिकांनी अशा दुबार मतदारांना चोप द्यावा, असे त्यांनी सांगितले. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनीही मतदार यादीतील बोगस नावे दुरुस्त करण्याची मागणी केली. माझ्या मतदारसंघातच 9500 बोगस मतदार आहेत. निवडणूक आयोगाने दुरुस्त्या न करता निवडणुका घेणे म्हणजे जनतेचा विश्वासघात आहे, असे थोरात म्हणाले.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.